TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजायला सुरुवात झाली असून बारामती लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत रंग भरायला सुरुवात झाली असून महायुतीच्या संभाव्य उमेदवार म्हणून सुनेत्राताई पवार प्रत्येक ठिकाणी गाठीभेटी घेत आहेत. त्यातच त्यांनी नुकतीच माजी मंत्री अनंतराव थोपटे यांची भोर येथील निवासस्थानी जाऊन भेट घेतल्यानं चर्चेला उधाण आलं होतं. माजी मंत्री अनंतराव थोपटे आणि लोकनेते शरदचंद्र पवार यांचे राजकीय वैर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे आणि त्यातच सुनेत्राताई पवार यांनी श्री थोपटे यांची भेट घेतल्यानं भोर वेल्हा मुळशी विधानसभेतून श्री थोपटे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत सुनेत्राताई पवार यांचा प्रचार करतील अशा चर्चा रंगल्या असतानाच भोरचे आमदार श्री संग्रामदादा थोपटे यांनी आपण लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांचाच प्रचार करणार असल्याचं स्पष्ट करत आपली भूमिका जनतेसमोर मांडली आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्रित निवडणूक लढणार आहे. त्यामुळे आपण खासदार सुप्रियाताई सुळे यांचाच प्रचार करणार असल्याचं स्पष्ट केल्यानं सुनेत्राताई पवार यांची ही भेट कौटुंबिक भेट असल्याचं आमदार संग्रामदादा थोपटे यांनी सांगितलंय. भोर विधानसभा मतदारसंघाच्या मताधिक्यावर लोकसभेच्या निकालाची सूत्रे अवलंबून असल्यानं या विधानसभेच्या मतदानावर महाविकास आघाडी आणि महायुतीने आपला जास्त जोर लावलाय. परंतु आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीचं पारडं सध्या जड झाल्याचं चित्र दिसून येत आहे. आणि त्यात आता इंदापूरमधून श्री हर्षवर्धन पाटील यांनी महायुतीतील मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसची वरिष्ठांकडे लेखी तक्रार करत उघड नाराजी व्यक्त केली आहे. पुरंदर हवेलीतून माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांनी आमदारकी दिली तरच प्रचार करणार असल्याचं जाहीरपणे सांगितल्यानं महायुतीचा अजून उमेदवार देखील निश्चित झालेला नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर गटबाजी झाल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. येणाऱ्या 2024च्या बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीमध्ये खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधात जरी सुनेत्राताई पवार उभ्या राहिला तरी भोर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संग्रामदादा थोपटे यांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवार खासदार सुप्रियाताई सुळे यांचं पारडं जड झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.